अध्यक्ष, विद्यमान जिल्हा परिषद सदस्य, आदिवासी वादळ आणि आम्हा सगळ्यांचे मार्गदर्शक, एक सच्चा मित्र आदरणीय देवराम शेठ लांडे साहेब. कारण मडके महाराज, देवराम शेठचं एक वैशिष्ट्य आहे, तो किती वयाचा पुढचा माहीत नाही, पण गळ्यामध्ये हात घातल्यानंतर मैत्री निभावणारा माणूस म्हणून देवराम शेठ लांडे यांची ओळख. आदरणीय देवराम शेठ लांडे साहेबांचा सन्मान या ठिकाणी परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी केला जातोय. तो सन्मान, त्या सन्मानाचा स्वीकार साहेबांनी करावा आपणास मनपूर्वक या ठिकाणी विनंती करतोय.
विष्णू गवारी यांच्या सेवापूर्ती गौरव समारंभाच्या निमित्तानं उपस्थित ज्यांना आपण आदिवासी वादळ म्हणतो असे आमचे आधारस्तंभ, आमचे मित्र देवरामजी लांडे साहेब आणि लातूर या ठिकाणी ज्यांनी बाजीराव मामांच्या सोबत पोलीस खात्यामध्ये एक चांगली कामगिरी केली ते मेहबूब गलेकट्टू, मुस्लिम समाजाचे साहेब. पण मला फार आनंद वाटला तुमच्या शेजारी बसून का ज्या समाजाबद्दल समाजामध्ये द्वेष निर्माण केला जातो त्या समाजातला माणूस शासकीय सेवेमध्ये काम कसं करू शकतो हे तुमच्या पाशी बसून जेव्हा तुम्हाला राष्ट्रपती पदक आणि पुरस्कार, राष्ट्रपतीकडून पुरस्कार मिळाला ते पाहून मी भारावून गेलो का मुस्लिम समाजाचा माणूस सुद्धा इतका प्रामाणिकपणे उपस्थित आहे. मामा सहकुटुंब या ठिकाणी उपस्थित आहे. तर मामांबद्दल बोलणार काय, मामा काय कार्य कसं आहे हे सगळं तुम्हाला, आम्हाला, समाजाला, नातेवाईकाला, सर्वांना. त्यामुळे तुम्हाला मात्र एकमेकाला जीव लावायचा आहे. ही भूमिका तुम्हाला एकमेकाला डोळ्यासमोर ठेवून उद्याच्या काळात आयुष्य जगावं लागेल. मला आत्ताच कळालं देवराम शेठ आणि बाजीराव मामा एकत्र इथं कबड्डी खेळायचे. तुमच्याच तालमीत मामा घडले आणि मामांच्या तालमीत देवराम शेठ घडले. दोन्ही पैलवान तयार झाले. एक पैलवान पोलीस खात्यात मोठा झाला आणि दुसरा पैलवान राजकारणात मोठा झाला. म्हणजे गवारवाडीत ज्यांनी ज्यांनी कुस्ती कबड्डी खेळली ती माणसं मात्र सगळ्या क्षेत्रात पुढे गेल्याशिवाय जात गेल्याशिवाय राहत नाही. आता आमच्या डोक्यात होतं चुकून इकडं जर एस टी आरक्षण आलं तर देवराम शेठ शिवाय पर्याय नाही. पण बाजीराव मामा देवराम शेठ सोबत कबड्डी खेळले म्हणून आता आम्हाला पर्याय उभा झाला. उद्याच्या काळात जर साहेब आरक्षण आलं तर आपल्याला इथं जिल्हा परिषदेची उमेदवारी घ्यावा लागेल मामा. आणि अवघड काय नाहीये, तुम्ही जमवलेला मित्र परिवार आहे. वैष्णोधाम असेल, पारुंडे असेल, वडद असेल, तोला मोलाचे मित्र आहेत. बघा, पैसे पाहून जवळ येणारे लय असतात, पण पैशासाठी मामाच्या जवळ आलेली माणसं नाहीयेत. प्रेमाने जुडलेली माणसं आहेत. प्रेम, आपुलकी, जिव्हाळा त्यांच्या जवळ आहे. त्यामुळे आता प्रकाश शेठ पाठीमागे लढले, प्रकाश शेठ, आता आपला वचपा काढायचा असेल, भाच्याचा पराभव जर आपल्याला पुसायचा असेल, तुम्ही जिल्हा परिषद लढले होते, मग आपल्याला उद्याच्या काळात आरक्षण आलं तर मग आम्हाला उभं करावं लागल आणि भाच्याचा पराभवाचा वचपा तुम्हाला आम्हाला घ्यावा लागल. शेवट मामा भाच्याचं नातं, मी अनेक ठिकाणी जातो पण भाच्याचं आणि मामाचं बऱ्याच ठिकाणी जमतच नाही. का जमत नाही, कसं जमत नाही सांगता येत नाही, पण बऱ्याच ठिकाणी जमत नाही. पण मामानी मात्र भाच्यांसाठी काही ना काही केलं असणार.
आयुष्यात काय कमवले या प्रश्नाचे उत्तर शोधले असता आपण आयुष्यात कमवलेली माणसं दिसून येतात. प्रेम, आपुलकी, जिव्हाळा या गोष्टींच्या आधारे जे पोलीस स्टेशन मिळत गेले ते आपण स्वतःचे घर मानत समाजातील दुर्बल घटकांना सतत न्याय देण्याचे काम आपण केले. सेवा करत असताना एक पात्र एक पाय मात्र आपला मातृभूमी होता की जो आपलेपणाची जाणीव सतत करून देत होता. पदाचा अभिमान न बाळगता मित्रांमध्ये सतत वनव्यामध्ये गारव्यासारखा असा सखा म्हणून आपण राहत होता. या गोष्टीचे आम्हाला सदैव कौतुक वाटत होते. पोलीस दलात असताना आपण कराटेचे खडतर प्रशिक्षण घेतले. बाह्यवर्ग प्रशिक्षक म्हणून आपण कर्तव्य बजावले. ट्रॅफिक गुन्हे प्रकटीकरण शाखेत कर्तव्य बजावत असताना जनमानसात आपण एक वेगळा ठसा उमटविला. आपण आम्हा सर्व भाचे मंडळींसाठी नेहमी आदरस्थानी राहिला आहात. प्रामाणिकपणे कर्तव्य बजावताना ज्या ज्या लोकांना आपण निस्वार्थीपणे मदत केली, संकटात धावून गेलात, अनेक लोक, मित्र, नातेवाईक ज्यांच्यासाठी आपण आपले जीवन खर्ची घातले, त्यांच्या आपल्या प्रती असणारे प्रेम, त्यांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद हीच खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्याची खरी कमाई आहे. या पुढच्या कालखंडामध्ये आपण त्या आरोग्याची काळजी घ्याल, स्वतःची काळजी घ्याल अशी आशा व्यक्त करतो आणि आपणास पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपला लाडका भाचा सचिन देवबाई पुनाजी मुंडे, नायब तहसीलदार, उपविभागीय अधिकारी जुन्नर आंबेगाव या भाच्याने मामाविषयी केलेल्या भावना होत्या.
बाजीराव कासाबाई विष्णू गवारी यांच्या चाळीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर आज या ठिकाणी सेवापूर्ती गौरव समारंभ संपन्न होतोय. या निमित्ताने या ठिकाणी स्टेजवर उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी, विशेषतः ज्या या विभागाचं प्रतिनिधित्व करतात ते आमचे सहकारी मित्र देवरामजी लांडे असतील, सर्व कार्यक्रमाचा जो अर्क आहे तो आमचे मार्गदर्शक नायब तहसीलदार सचिनराव मुंडे साहेब यांचे मानपत्र वाचल्यानंतर स्टेजची उंची वाढलेली आहे. खरं तर गवारी साहेबांनी आपल्या सेवापूर्ती गौरव समारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी आवर्जून सांगावं लागेल का पोलीस दलामध्ये चाळीस वर्षाची सेवा देत असताना या मानपत्राच्या माध्यमातून एक समजलं की पोलीस दलामध्ये देशाची सेवा करत असताना आपलं गाव असेल, कुटुंब असेल, प्रपंच असेल, मित्रपरिवार असेल आणि परिवारातल्या असलेल्या तरुणाला एक योग्य प्रकारचं मार्गदर्शन करायचं जे काय काम आहे ते कधी ते विसरले नाहीत आणि एक चांगल्या प्रकारचं कुटुंब प्रमुख म्हणून सुद्धा त्यांनी या ठिकाणी काम केलं. अनेक ठिकाणी काम करत असताना खरं तर कॉन्स्टेबल पासून तर सब इन्स्पेक्टर इन्स्पेक्टर पर्यंत पदभार स्वीकारत असताना
परिषदेचे माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य म्हणून सेवा देणारे आदरणीय देवराम शेठ लांडे साहेब यांना विनंती करतो आपण सेवापूर्ती गौरव समारंभाच्या निमित्तानं शुभेच्छा द्याव्यात. सन्माननीय देवराम शेठ लांडे साहेब.
सन्मान्य बाजीराव दादा गवारी साहेब यांच्या खरं तर सन्मान सोहळ्याच्या निमित्ताने जमलेले सर्व त्यांच्या मित्रपरिवार, सर्व कार्यकर्ते, समोर बसलेले सर्व सर्वसामान्य माणसं. आता उशीर बराचसा झालेला आहे, मला जास्ती बोलायचं आहे पण मी काय जास्ती बोलणार नाही. बाजीराव दादा जर म्हटलं तर एक फकड्या गडी, पैलवान गडी. माझी मावळण या ठिकाणी साळबाई गवारी या ठिकाणी मावळण असल्यामुळे माझं लहानपण खरं तर गवाडवाडीमध्ये गेलो. त्या टायमाला मी पण पैलवान होतो, ते पण पैलवान होते, ते पण कबड्डी खेळायचे, मी पण कबड्डी खेळायचे. आणि म्हणून मी खरं तर बाजीराव दादाला धन्यवाद देईन का अत्यंत कमी बोलणारा आणि जास्ती काम करणार आणि खरं तर या पोलीस खात्यामध्ये एवढी भरारी घेतली याचं एकमेव कारण गडी फकडे असल्यामुळं, पैलवान असल्यामुळं ती भरारी घेऊ शकले. कबड्डीमध्ये आम्ही एकीमेकीला एवढं इथं चिडायचं पण ते कधी आमची भांडणं झाली नाही. हा खरं तर स्वभाव बाजीराव दादाचा आहे. मी माझं लहानपण इथं गेलो आणि म्हणून बाजीराव दादाच्या बाबतीमध्ये किती जरी बोललं तरी थोडंच आहे. अनेकांनी त्यांच्या या ठिकाणी किस्से सांगितले का बा प्रामाणिकपणा आहे त्यांच्यामध्ये सगळं आहे. पण मला माहिती आहे बाजीराव दादा राजकारणामध्ये, मी राजकारणात गेलो, तुम्ही पोलीस खात्यामध्ये गेलो, पण पैलवान गाडी कधी थांबत नसतो, तो लढत राहतो. आणि म्हणून तुम्ही पैलवान होता, मी पैलवान आहे. त्याच्यामुळं तुम्हाला शुभेच्छा आहेत. मगाशी निलेश भाऊ काहीतरी बोलता बोलता बोलले का तुम्हाला इकडे बुवा देवराम शेटला, पण तुम्हाला मी मी काय इकडे येणार नाही, काळजी करू नका. माझा जिल्हा परिषद तिकडे आहे, माझ्या वर्गण्या चालू झाल्या, त्याच्यामुळे देवराम लांडे इकडे नाही, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. निलेश भाऊ काही ऐकायला नाही, परंतु देवराम लांडे हा सज्ज आहे आणि कार्यकर्ता आहे. मला या ठिकाणी आमदारकीच्या निवडणुकीला मला खरं तर बाजीरावचा एक अभिनंदन करायचं की या ठिकाणी सर्वात जास्त मतं मला इकडे होती जात म्हणून. त्यांनी मला सांगितलं आपल्या माणसाकडे पैसे मागू नका, माझ्याकडून घ्या खर्चाला, पण जातीबरोबर माती का. बाजीराव शेठ आपल्याला मला खरं तर पंचवीस हजार मतं पडली. आज मी खरं तर जरी पडलो असेल तरी मी आदिवासी समाजाचा आमदार आहे हे मला मी प्रत्येक ठिकाणी जाताना अभिमानाने सांगू शकतो. हे का सांगतो, पद येतील जातील. तुम्ही जसं फौजदार म्हणून काम केलं, निस्वार्थीपणे काम केलं, तसं राजकारणामध्ये देवराम लांडे सुखात दुखात जिथं फोन येईल तिथं सर्वात आधी पोचणारा मी कार्यकर्ता आहे. म्हणून देवराम लांडे आदिवासी बादल एक ब्रँड आहे आणि तेच तुम्ही पोलीस खात्यामध्ये ब्रँड दाखवून दिलं. प्रामाणिकपणाला खर तर त्या ठिकाणी न्याय असतो आणि म्हणून खर तर बाजीराव दादा तुमच्याबद्दल मला फार अभिमान आहे. तुम्ही पहिल्यापासून अजूनही बी मला वाटत नाही तुम्ही रिटायर झाले. गडी फौजदाराची टोपी घातल्यानंतर गडी गोरा फान देखणा गडी असा फौजदाराकडेच पाहिल्यानंतर निमा माणूस गार व्हायचा तब्येत पाहिल्यानंतर. आणि हे खरं तर हे खरं तर ते टा- टाकून तुम्ही त्या ठिकाणी दिलं आणि दाखवून दिलं आणि म्हणून तुम्हाला खरं तर सलाम आहे तुमच्या चांगल्या कामाला. किती बोललं तरी थोडं ते उशीर बरं झालं, पण बाजीराव दादा तुम्ही अत्यंत तुमचं कुटुंब, तुमची मुलं शिकलेली आहेत. जशी माझी मुलं, माझा मुलगा एक डिग्री आहे, एक मुलगा माझा डेप्युटी इंजिनियर आहे. तुमची दोन मुलं, माझी दोन मुलं, माझी सूनबाई, तुम्ही आहे सुशिक्षित कुटुंब आहे तुमचं. आणि त्याचप्रमाणे मी राजकारणामध्ये जरी काही नाही कमावलं तरी माझी मुलं शिकली, माझी मुलं डेप्युटी इंजिनियर झाली, माझी मुलं सिव्हिल इंजिनियर झाली, हीच माझी संपत्ती तुमच्यासारखी आहे. आणि म्हणून आपली मैत्री कायम. तुम्ही कधी फोन करा, हे वादळ आहे आणि हे वादळासारखं धावून येईल. बाजीराव शेठ, तुम्हाला मी आज शेठ का म्हणतो, आज साहेब का म्हणत नाही, तर तुमचा खरं तर आज रिटायरमेंट आहे म्हणून तुम्हाला शेठ म्हणतो. पुढील आयुष्यामध्ये तुम्ही असं शेठ राहावा तुमच्या कुटुंब. खरं तर मुंडे साहेब तुमच्या भाषेत, पण मुंडे साहेबांना मी एक फोन केला तर प्रांत ऑफिसला अगदी सेकंदामध्ये काम होतं. आपल्या माणसाशिवाय ना हो, आपलं ते आपलं, फौजदार असो, तहसीलदार असो, जे आपलं ते आपलं. परंतु बोलण्यापेक्षा करण्यापेक्षा कर्तव्यदर्शक म्हणून असे आपले खरं तर मुंडे साहेब ते एक ठिकाणी काम करतात. ही शिकवण बाजीराव दादा तुमची आहे, तुमच्या मुलांना आहे, तुमच्या कुटुंबाला आहे. आणि म्हणून कोणी कितीही काही बोललं तरी शेवटी आपलं कुटुंब अगोदर, नंतर समाज, नंतर सेवा, हे सगळं काम करत असताना खरं तर आमचे मेहुणे जनका बोराडेंनी सांगितलं तुम्हाला यायचं नाही का पुढे म्हणले कार्यक्रमाला. अरे खरं तर मला मी जनकू शेठला धन्यवाद देईल का तुम्ही मला खात्री करून दिली, नाही तर फार मोठ्या माझ्या मित्राचा कार्यक्रम ऐकून आज चुकला असता. आलो या ठिकाणी, अधिक काही न बोलता परत एकदा ज्यांना ज्यांना कोणाला बोलता नाही आला त्या सर्व समाज बांधवांच्या वतीनं बाजीराव दादांना यांच्या पुढील आयुष्यामध्ये यांचं उर्वरित आयुष्य सुखाचं समाधानाचं जाऊ आणि विशेष करून खुशी खुशी जाऊ, खुशी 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 शुभ आशीर्वाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.
सगळे फोटो फेल होत, एकही येत नाही.
मिठीत ये अशी साजनी, पावसात प्रीतीच्या धावनी.
स्वप्न आज जागली लोचनी,
ला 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 ला.
अंग अंग मोहरे लोचनी.